नमस्कार. नंदुरबार शहरात काल रात्री अफवांमुळे दगडफेक. कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नका, पोलीस अधीक्षक श्रवण दत्त. नंदुरबार शहरातील त्रिकोणी बिल्डिंग परिसरात सकाळी एका रिक्षाने मोटरसायकल स्वाराला धडक दिल्यानंतर दोन गट जमले होते. मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली होती. मात्र रात्री आठ वाजेनंतर शहरातील विविध अफवांच्या पेव फुटल्यानंतर शहरातील संवेदनशील भागात दगडफेकीला सुरुवात झाली. शहरातील त्रिकोणी बिल्डिंग आणि परिसरात मोठ्या प्रमाणात दगडफेक करण्यात आली होती. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने आणि जमावाला पांगवण्यासाठी पंधरा अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडल्यानंतर शहरातील संवेदनशील भागात मोठ्या पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला होता. पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले होते. जमाव पांगवल्यानंतर पोलिसांनी आता दंगलखोरांची धरपकड सुरू केली असून अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी केले आहे. नंदुरबार शहरातील होणाऱ्या दगडफेकींच्या घटना वारंवार होऊन त्यानंतर दंगलीचे प्रकार घडत असल्याने नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नका असे आवाहन आता करण्यात येत आहे. Satpuda न्यूजसाठी नितीन सावडे, शहादा.
आज नंदुरबार शहर पोलीस स्टेशन अंतर्गत जे त्रिकोणी बिल्डिंग, अ, चिरागल्ली व हलवाई अ, मोहल्ला अशा प्रकारचे जे एरिया आहे त्यामध्ये काही अँटी सोशल एलिमेंट्सनी पत्थरबाजी करण्याचा प्रयत्न केला. अ, बंदोबस्त सकाळपासून आमचा लागलेला होता. एक वेगळी घटना सकाळी घडण्यामुळे तर पूर्ण जे सिच्युएशन आहे त्याला कंट्रोलमध्ये आणण्यासाठी अ, जास्त वेळ नाही लागला आणि कुठल्याही प्रकारची आता पावेतो अ, नंदुरबार पोलीसकडे अ, अशी कुठल्याही प्रकारची रिपोर्टिंग नाही आहे ज्यामध्ये कोणी जखमी किंवा इंजर्ड आहे. अ, सर्व सिच्युएशन शांत आहे. अ, संध्याकाळी जे काही स्टोन पेल्टिंग झाली त्याच्या मागे प्रथमदर्शनी असं दिसते की काही लोकांनी अ, विनाकारण अफवा पसरवण्याचा प्रयत्न केला. तर अ, काही आरोपी आम्ही आमच्या ताब्यात सध्या आहे आणि बाकी उर्वरित आरोपींचा आम्ही शोध घेत आहे. सर्व नागरिकांना आवाहन आहे, कोणत्याही प्रकारची अफवाला बली पडू नये आणि कुठल्याही प्रकारची परिस्थितीमध्ये अ, कायदा स्वतःच्या हातात घेऊ नये. असे लोकांवर सक्त कारवाई करण्यात येईल अ, याची अ, सर्वांनी नोंद घ्यावी. सर्व नागरिकांना पुन्हा एक विनंती आहे, आपले शहराचा वातावरण आणि माहोल अ, शांतपणे ठेवा आणि आपल्याला काही अशी अफवा किंवा अशी काही गोष्टी आढळून आली अ, तर क- तात्काळ नियंत्रण कक्ष नंदुरबार अ, जिल्हा पोलीस, त्याचबरोबर ए, डायल एकशे बारावर आपण संपर्क साधा. सर्वांचे अ, सहकार्यासाठी आग्रह आहे. अ, जय हिंद, जय महाराष्ट्र.